प्रणाम. मी जे सांगत होतो की राज ठाकरेंना, राज ठाकरेच महायुतीत गेले नाहीयेत, त्यांनी फक्त मोदींना पाठिंबा दिलाय. फडणवीस, शिंदे आणि अजितदादांच्या सरकारला दिलाय असं म्हणता येणार नाही. याचं कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ते त्यांच्याबरोबर राहतील का नाही याच्याबाबत मला तीव्र शंका आहे. किंबहुना माझे सोर्सेस असं म्हणतात की मनसे नाही राहणार त्यावेळेला महायुती बरोबर, ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील आणि ते त्यांच्या सोयीचं पण आहे, चांगलं पण आहे. पण मला असं वाटलं होतं की मोदींच्या पाठिंब्याची भाषा त्यांनी केली असल्यामुळे मोदींच्या सभेमध्ये तरी त्यांना बोलवतील, पण आता मुंबईमध्ये बोलवलं आणि बोलू दिलं तर चांगलं आहे, नाहीतर मजा नाही, मग त्याला मजा नाही, मजा नाही, मजा नाही. आणि मग राज ठाकरे यांनी दिलेल्या पाठिंब्यालाही तसा अर्थ नाही. पण या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे नारायण राणे यांच्या प्रचारासाठी, त्यांचे अविनाश जाधव वगैरे वगैरे मंडळी तर गेलेलीच आहेत ऑलरेडी राणेंच्या मतदारसंघामध्ये, का जात आहेत आता आज उद्याकडे प्रचारासाठी. हे सुद्धा विशेष आहे. बाकीच्या ठिकाणी मी आता काळजीपूर्वक ज्या मिरवणुका निघतायत फॉर्म भरण्यासाठी त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवतोय की महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी जवळजवळ मला तर काही कोणाच्या मिरवणुकीमध्ये, म्हणजे फॉर्म भरायला जाणाऱ्या मिरवणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे झेंडे न चुकता दिसले आणि ते लोक त्यांचे कार्यकर्ते त्या आग्रहाने घेऊन येतात आपला ठसा उमटवण्याकरता. ती त्यांची परंपरा आहे, पद्धत आहे. स्टेजवर सुद्धा ते जाऊन हजर राहणार. रामदास आठवले त्यांना नाही बोलवलं तरी मोदी असतील त्या सभेत जाऊन बाजूला बसतातच आणि त्यांना नाही म्हणता येत नाही. पण मनसेचे झेंडे नाही दिसत आहेत, मनसेचे झेंडे नाही दिसत आहेत, मनसेचे कार्यकर्ते पण फारसे कुठे काही दिसत नाहीयेत, त्यांना सामील नाही करून घेत आहेत महायुतीवाले. What ever it is, आजचा आपला विषय तो नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे स्वतः जाणार, त्यांचे कार्यकर्ते तर जातातच आहेत पण ते स्वतः जाणार अशी जी आज बातमी आहे त्याच्याबाबत मला स्वतःला आश्चर्य वाटत नाही. याचं एक महत्वाचं कारण असं आहे की राज ठाकरे आणि नारायण राणे हे उद्धव यांच्यावर रागावून, प्रक्षुब्ध होऊन, रागावून शब्द सौम्य झाला, प्रक्षुब्ध होऊन, चिडून, संतापून बाहेर पडलेले आणि आधीपासून एकमेकाशी दोघांचं एक हार्दिक नातं असलेले नेते आहेत. म्हणजे त्या दोघांचा सामायिक शत्रू उद्धव ठाकरे होता आणि त्यामुळे ते दोघं जवळ होते. किंबहुना राज ठाकरे बाहेर पडल्यानंतर देखील नारायण राणे यांनी त्याचं अभिनंदन केलं होतं आणि त्यांचे संबंध होते. आणि दुसरी एक गोष्ट अशी की नारायण राणे हे कामं करणारे होते मुख्यमंत्री. त्यांनी तर मुळामध्ये मनोहर जोशी जे महिन्याला देतात ते मी दिवसाला देईन असं सांगूनच बाळासाहेबांकडून मुख्यमंत्रीपद मिळवलं होतं. हे मनोहर जोशींनीच मला सांगितलं आणि मी ते तुम्हालाही सांगितलं होतं. कामं करत होते ते आणि लोकांची कामं करण्याबाबत ते प्रसिद्धही होते. आणि म्हणून 8 महिन्यामध्ये त्यांनी जेवढी कामं केली तेवढी 4.5 वर्षात मनोहर जोशींनी नव्हती. लोकांची आणि कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची कामं केली होती. त्यामुळे राज ठाकरे यांची कामं मनोहर जोशी टाळाटाळ करायचे, ते उद्धवला घाबरायचे आणि उद्धवची कामं करायचे, स्मिता ठाकरेला घाबरायचे, स्मिता ठाकरेची कामं करायचे. पण आपणहून मनापासून उद्धव ठाकरे यांची कामं टाळाटाळ काही प्रमाणात केली तरी राज ठाकरे आणि स्मिता ठाकरेची सर्वाधिक कामं, कामं या शब्दाचा अर्थ तुम्ही जो समजता तोच आहे मलाही अभिप्रेत, पण जी कामं असतात त्या प्रकारची लोकांची काही करून देण्याची जी नेत्यांच्या माध्यमातून येतात ती राणेंनी मनसोक्तपणाने राज ठाकरे यांची करून दिली होती. राज ठाकरे यांना मॉरल सपोर्ट पण दिला होता आणि ज्याला आपण म्हणतो की एक त्यांचं एकमेकाशी भावनिक नातं पहिल्यापासून मला दिसत होतं. त्यामुळे नारायण राणे यांच्या प्रचाराकरता स्वतः राज ठाकरे जात आहेत त्याच्यामध्ये मला काही फारसं आश्चर्य वाटत नाही. उलट असं आहे की एक निदान महाराष्ट्रामध्ये नेता निघाला की ज्यांनी राज ठाकरे यांच्या मोदींना दिलेल्या पाठिंब्याची आपल्याही मतदारसंघात बूज राखली. बाकी त्यांना चर्चेत नुसतं असतं की राज ठाकरे आले पाहिजेत आले पाहिजेत, पण बोलवायची हिंमत करत नाही. कारण माझी माहिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदे गटाच्या आणि अजितदादांच्याही या तिन्ही नेत्यांनी म्हणजे शिंदे, फडणवीस, अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले की राज ठाकरे यांना फार किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना फार इन्व्हॉल्व करून घेऊ नका, विधानसभेला ते स्वतंत्र लढतील आणि आपल्या विरुद्ध उभे राहतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.